आले अजून 5 मिनिट लागते. आले आता वाफ आले ना.
नमस्कार, मी सुवर्णा. आपण आज खपली गव्हाची खीर करत आहोत. त्याच्यासाठी खपली गहू पहा, पाणी लावून ठेवलं होतं एक अर्धा तास. त्याच्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धवट मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीनं आपण ते गहू बारीक करून घेतले. नंतर ते स्वच्छ पाकडले आणि त्याच्यानंतर आपण एक तास बारीक केलेले गहू एक तास हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजत ठेवण्यापूर्वी आपण ते गहू प्रथम स्वच्छ धुवून घेतले. वरती जो कोंडा होता तो कोंडा सगळा निघून गेलेला आहे आणि नंतर आपण या कुकरात घातलेला आहे. सोबत अर्धी वाटी आपण तांदूळसुद्धा घातलेलं आहे आणि 6 ते 7 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत कुकरच्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, नंतर मीडियम ठेवायची आहे.
काय अवघड नाही त्यात, काही नाही. काहीच नाही. ओके.
पाववाटी ड्रायफ्रूट आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. कुकर आपला झालेला आहे छान. आपण घटून घेत आहोत आणि
हे आपण आता काय करतो?
हे आता घटलून घेतो खिरा एकजीव करून घेतो म्हणजे मिळून येते छान ना असे.
याच्यानंतर एकजीव केल्यानंतर आपण जे दूध घेतलेलं आहे हे दूध घालत आहोत.
छान मिळून येते असे व्यवस्थित. दूध घालतो आपण आता हे.
तुम्ही पहिल्यांदा कधी केली होती खीर?
केली ना. हां, अगदी पहिल्यांदा खीर लग्न झाल्यानंतर <laughs> सुरुवातीला गोड पदार्थ <laughs> खीर बनवली.
ही कधी पहिल्यांदा कधी बनवलेली? हां. हं. हं.
करायला सोपे आहे ना फार अगदी, म्हणजे ह्याला काय फारसं कष्ट नाही लागत आहे आणि पोटभरीच आहे ना हे असं, म्हणजे <laughs> जास्त किती लोक असले तरी.
हं.
आता आपण सगळं घालतो याच्यात एक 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 एक.
हं, हं, हं. हा आपण किती कसं प्रमाण आहे?
पाव किलो आहे.
हां, हां.
पाव किलो गहू, अर्धी वाटी तांदूळ, त्याला एक शीख भरून म्हणतो ना, एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे बारीक खिसून असा.
हं, हं. हं, हं.
एक वाटी ओलं खोबरं,
हं, हं, हं.
ड्रायफ्रूट आहे,
हं, हं, हं.
पाव वाटी एक ड्रायफ्रूट आहे आणि ही वेलची आणि आपण तूप घालत आहोत. 2 चमचे तूप घातलेलं आहे.
हं.
आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
तर आवश्यकता वाटली तर पाणी घालणार आहोत थोडंसं आपण याच्यात. झाली खीर तयार. गॅसवर ठेवूया आपण.
हं, हं, हं. हिने अशी आता किती वेळ ठेवायचं?
मीडियम मीडियम गॅसवर.
मीडियम गॅसवर?
हां, एक 10 मिनिट तर आपल्याला लागेल असे.
ओके.
आणि पाणी जर लागलं तर आपण थोडंसं पाणी घालणार आहोत.
हं, हं, हं.
हलवून बघायच्या अगोदर शिजत आल्यानंतर
हं, हं, हं.
थोडंसं पाणी लागणार आहे. जरा गरम होऊ दे, नंतर पाणी घालू थोडंसं.
हां, म्हणजे गूळ वगैरे विरघळल्यावर अजून हे.
कळेल हां किती पाहिजे. असं झाकण ठेवलेलं आहे, लावायचं नाही आहे, वरचं ठेवलेलं.
हं, हं, हं. वरच्या वरती ठेवायचं.
थोडंसं घालते पाणी,
हं, हं, हं.
अर्धा ते पाऊण फुलपात्र म्हणजे असं पाणी घालते.
पहा, ही खीर करणं अतिशय सोपं असं आहे.
5 मिनिट लागते. आले ना वाफ आले ना असे.
हं, हं, हं.
खूप छान टेस्टी होते, चवीलाही छान लागते आणि सर्वजण अगदी आवडीने असे खीर खातात आणि पौष्टिक तेवढीच आहे.
हं, हं.
छान अशी आपली तयार झालेली आहे.
लाखों में एक है तू सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है, लुक भोला भाला. बाप्पा ऐसे आना कभी वापस ना जाना, आओ सारे मिलके गाए बाप्पा वाला गाना. लाखों में एक है तू सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है, लुक भोला भाला. बाप्पा ऐसे आना कभी वापस ना जाना, आओ.